कडक कडक गर्दी बघा गर्दी.
वरती रिकामी वॉल आहे, तिकडे दाखवतात.
ए का होते की नाही तुझं? सकाळ सकाळ सगळा कचरा काढून ठेवल्यास. हा होते की नाही?
थांबा की आलो.
काय केले बाबा हे ना,
ह्यातलं तुम्हाला कुठलं आवडलं
काय हा, काय केले म्हणजे काय कुठलं आवडलं तुला सांग?
बघा तरी.
मला होय पिल्या, मला खरं तर हे छान तू केलंस पिल्या, हे कसलं भारी केलंस ग पिल्या.
हम्म. होय.
मला ड्रॉइंग तुझं हे आणि हे लई आवडले, आणि नवीन क्रिएटिव्हिटी म्हणून हे पण आवडले आणि हे पण आवडले. छान केलंस खरं,
मला सगळ्यात जास्त क्रिएटिव्हिटी काय
Thank you.
सुचायला आवडते.
आवडली सांग पुणे?
हम्म.
सगळ्यात जास्त क्रिएटिव्हिटी तुझी क्रिएटिव्हिटी क्रिएटिव्हिटी ओ ये <laughs>
हम्म. माझं बाळ आहे ते, माझं बाळ, माझं बाळ
सगळे बुक मार्क आहेत चारी.
बुक मार्क केलंस ते
छान आहे.
हम्म.
अरे त्याच्या माले त्याच्या
मग हे कशाला, हे कशाला
हम्म?
बुक मार्क.
हे असं मी आणि बा बाबाला अडकू हे पिल्या गळ्यात ओवी लिहिली असे म्हणजे सगळ्यांना सगळ्यांना कळल पिल्या की बाबाचं लग्न झालं आणि त्याला मुलगी आहे.
हे हे नको, हे नको पिल्या, हे नको, हे नको, हे पिल्या लोड लोडणं आण जा, लोडणं.
होय पिल्या,
हे हे नको, लोडणं आण मला.
पिल्या बाबासाठी असं काय तर कर, त्याचं लग्न झाल्यास कळायला पाहिजे.
हम्म.
हमारी शादी होई है असं कर.
कशाला मी बोंबलत फिरतो की ए माझं लग्न झालं, माझं लग्न झालं आहे ना पिल्या.
आला मोठा.
हम्म.
मला हे लय आवडले पिल्या, खरं कसलं भारी काढले बघ की. सिरियसली परी हे तू काढल्यास.
हम्म.
आलं. आणि हे पण आवडले मला. Good, very good.
शाबाश,
Thank you.
welcome. नाही इथं नाही याला कुठं आहे रे? हा हो इथं अशोक मिलच्या खाली होम अप्लायन्स, होम लाईफ आहे की नाही, होम लाईफ ते आहे. तर फायनली आम्ही पोहोचलोय होम लाईफमध्ये आणि आता थोडंसं इथे शूट करतोय आणि शूट झालं की ते मला रील्स संध्याकाळी अपलोड होईल, नक्की बघा. गर्दी बघ तुम्ही, गर्दी बघा गर्दी.
प्रोजेक्टरचं आपण थोडंसं शूट घेणार आहे, त्याच्याबद्दल ते थोडं दाखवत आहेत ब्लॅकआउट करून इकडचं. हा आहे प्रोजेक्टरचा बेसिक, काय म्हणतात त्याला,
प्रोजेक्टरच आहे
आणि ते वर असते ते स्क्रीन.
हा. स्क्रीन आहे, स्क्रीन आपलं वॉल हे स्क्रीनच झाले.
ते हा झालं की वॉल म्हणजे स्क्रीन. हा तर ते आता आपल्याला वरती दाखवतात कारण इकडं सगळं साहित्य आहे आणि ते सगळे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते बाजूला असल्यामुळे आपल्याला वरती रिकामी वॉल आहे तिकडे दाखवतात.
ते
तर त्यांनी आता प्रोजेक्टर चालू केलेला आहे, I think so दिसत असेल. तुम्ही आमची व्हिडिओ बघताय?
होय, होम लाईफचे व्हिडिओ बघतो की.
सगळे होम लाईफचे बघताय ना?
होम लाईफ
Very good.
कडक कडक.
हो, काय नाव आहे सांग?
काय तर आहे, काय तर आहे.
होय काय?
व्हिडिओ केला तर व्हिडिओ व्हिडिओ करतात रे.
बरं, आम्ही आलो सेलिब्रिटीच्या शॉपमध्ये शूट करण्यासाठी. हाय करा.
हाय.
तर गणेशचा आता शूट चालू आहे. हे सगळे प्रोडक्टर्सचे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत, प्रोजेक्टर. गणेश, गणेश, हे कुणासारखं आहे?
ठरलं तुला. तू आहेस बघ, तू आहेस ते, तू आहेस ते.
मी आहे, मी अशी दिसते.
अरे हे त्या हे आणि बरं दिसते.
एवढं मोठं म्हणायचं आहे मला. हा, कसलो भारी कॅमेरा मारतोस गणेश. उगाच उगाच म्हणाले, तू उगाच उगाच म्हणाले मी.
तूच शिकवलंस, तूच शिकवलंस खरं.
तुझी स्माईल बघायला म्हटलो रे.
ओ my God,
oh my God, transformer movie मधलं मशीन वाटाले मला.
आहे की नाही?
होय, कसलं भारी वाटाले की नाही? हा, काय करू? आमचं शूट झालेलं आहे आणि आम्ही घरी चाललेलो आहे. मग मी असं तसं घरी जात नाही, गणेशला जरा पाडूनच जाते मी घरी, <laughs> कारण त्याशिवाय मला चैन पडत नाही. काय म्हणतोस?
येस, देतो की,
मला पाहिजे ते देणार? इकडं बघ की मग, तिकडं का बघू?
देतो की.
<laughs> देतो म्हटल्यावर
नाही नाही म्हणून काय घरात राहायचं की नाही मित्रांनो, आहे की नाही?
चल मग लवकर. अय अय इकडे बघून पळत चालल्यास वय? पळत चल आता घरी, बास झालं. ऊन पडले किती बघ.
मी सावलीत होते.
पट्ट दिशी चल, पट्ट दिशी चल, बास चला.
मी सावलीत होते.
वेदा चार वाजता खेळा. बघती वेदा किती शानी हा म्हणाले.
मोठ्यानं भीतो, मी पण भीतो.
ए चल परी, एवढं हे करायचं नाही, चल.
मी या इथे माधवनगरमध्ये थांबलोय आणि पूनम गेल्या संगीतच्या प्रॅक्टिससाठी. मग ते म्हणले की घरी जा आणि मग मला नेलं. म्हणलं तास अर्धा तासासाठी कुठे घरी जाऊन परत येतात, मग मी या इथे थांबलोय. तिचा कॉल आला की मग लगेच तिला मी घ्यायला जाणार आहे. मित्रांनो, निम्म्या वाटत पेट्रोल संपले आणि पूनम बघा ते पुढं चालत चालत दिसणार नाही इथून, पण ती चालत गेल्या, मी पण चालत चाललोय.
चलो ढकलो आता. आणि पेट्रोल पंप इथनं जवळजवळ चार किलोमीटर अंतरावरती आहे, त्यामुळे पहिला गाडी घरात लावणार, फोर व्हीलर घेऊन जाणार आणि बाटलीतनं पेट्रोल घेणार पहिला. चलो, ते पण पेट्रोल पंपावर बाटलीतनं दिले तर नशीब. ढकला ढकला ढकेलो स्पार्टन्स, आहू आहू आहू. मित्रांनो, आत्ता आमचं जेवण झालेलं आहे मस्तपैकी. बायकोने कशाची आमटी केली होती की भाजी?
मुगाची.
हां, मुगाची. अख्खी भाजी खाल्ली तर मला कळालं नाही भाजी कशाची, कारण मला जास्त भाजीच कळत नाही.
हो,
तर मित्रांनो, तर मी पूनमच्या मागणं तीन चपात्या खाल्ल्या आणि जरा भात खाल्ला, अजूनही जेवत्याच.
हळू जेवते,
हां,
हळू जेवते.
ओ my God, एक घास बत्तीस वेळा चावते ती, है की नाही पिल्या?
बावीस वेळा चावत असतं ना?
बत्तीस.
हां,
बावीस वेळा चावत असते ना?
बावीस कुठलं काय काढलंस ग
बावीस वेळा चावत असते की.
तू? काय वेग वेगळं सायन्स बियन्स ऐकलं काय?
दात किती असतात? दात किती असतात?
बत्तीस असतात रे, बत्तीस.
वा, मग एका एका दातावर एक एक
मित्रांनो, हे आमचं कार्टून.
कार्टून कार्टूनगिरी करते.
हा, काट.
माहितच नव्हतं आम्हाला.
मला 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 पण मला पण
आता तुम्ही मला करा.
करत बस असंच रात्रभर.
तुमची गाडी टोचत्या मला.
तो तर एवढं कशाला घासायचं मग. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण हा इथेच समाप्त करतोय. परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघ.
हा, नाटकं करू नकोस.
बघत रहा.
पा पा पा. मित्रांनो, stay tune with mad family.
Mad mad family mad.
Mad mad cad bad mad.
Mad English versus English.